बाप्पा मंगल मूर्ती. हाय हॅलो नमस्कार.
Hello friends, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री
तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग.
Good morning.
आज सुट्टी का रे?
हा.
हां, का रे बाळा?
का आज गणपती येणार घरी.
घरी गणपती येणार आहे?
हा.
आपण आणणार आहे का?
हा.
हां, हॅपी का?
हम्म.
हां. सो आज आहे गणेश चतुर्थी. तर आजपासून सुरू होणाऱ्या गणेश चतुर्थीच्या तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला आमच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हॅपी गणेश चतुर्थी.
हॅपी गणेश चतुर्थी.
तर बोला मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती सो बघा मग सकाळी सकाळी खरं तर आता दहा साडे दहा वाजत आलेले आहे आणि तसं काहीच आवरलेलं नाही आहे, कारण सकाळपासून खूप पाऊस चालू होता.
मोरया, मोरया.
सो त्यामुळे कसं प्लॅनिंग करावं हे कळतच नाही. पण आता जरा पाऊस कमी झालेला आहे. सो त्यामुळे गणपती बाप्पांना घरी घेऊन यावं आधी असा विचार चाललाय. म्हणजे मग नंतर बाकीचा स्वयंपाक, मोदक हे सगळं करता येईल किंवा स्वतःची तयारी वगैरे हे सगळं लेट करावं असं माझ्या डोक्यात आहे. कारण की ना काल म्हणजे चार पाच दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, सकाळपासून सुद्धा चालू आहे. मग पावसात बाप्पांना कसं घरी आणणार? सो त्यामुळे आता जरा पाऊस म्हणजे थांबलेला आहे. सो त्यामुळे पटकन आता आम्ही गणपती बाप्पांना घरी घेऊन येतो.
हम्म.
हां, आणि मग खरं त्यांना स्वयंपाक वगैरे काहीच केलेला नाही, उपवास वगैरे सगळं सोडायचं बाकी आहे, कारण काल हरतालिका होती. पण सकाळी सकाळी जर स्वयंपाकाला लागली तर बाकीच्या कामाला लेट होईल आणि जर का पुन्हा पाऊस सुरू झाला तर गणपती बाप्पांना घरी आणणं खूप अवघड होणार आहे. सो त्यामुळे मग आता आम्ही गणपती बाप्पांना आणायला चाललोय, हो की नाही?
हम्म.
त्यांना म्हणा तुम्ही पण चला आमच्या बरोबर.
तुम्ही बी या, चला आमच्यासोबत.
हां, खरं तर दारात रांगोळी काढलेली आहे, सो ते मी तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर आमचं डेकोरेशन सुद्धा झालेलं आहे. हे बघा, साधं सिंपल पण छान दिसणारं असं आम्ही डेकोरेशन बनवलेलं आहे. पण डेकोरेशन कितीही छान बनवलं, जोपर्यंत तिथे गणपती बाप्पा येत नाही, त्यांची स्थापना होत नाही, तोपर्यंत त्याला काहीच अर्थ नाही आहे. म्हटलं ते छान पण दिसत नाही. बट असं तर आता बऱ्यापैकी आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही पहिले गणपती आणायला जातो. मी तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण. खरं तर ना खूप कपडे कपडे झाले सध्या. बघा आता उघडल्यासारखं दिसतोय तुम्हाला, तर खाली सगळं ओलंच दिसत असेल, कारण सकाळपासून खूप जोरदार पाऊस चालू आहे.
आणि खरं तर माझी तब्येतसुद्धा जरा डाऊनच आहे, सर्दी घसा डोकं वगैरे फार जड पडलेलं आहे, पण आता आज तर आवरावंच लागणार आहे. सो चला मग हळूहळू आता आवरते मी. आम्ही सगळ्यात आधी गणपती बाप्पांना घरी घेऊन येतो आणि मग पुढे पुढे स्वयंपाक, मोदक, बाप्पांची स्थापना, पहिली आरती हे सगळं मी तुमच्यासोबत कंटिन्यू करते. सो तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू नक्की करा. आणि मी तर म्हणेन आमच्या आजच्या गणपती स्थापनेत तुम्ही सगळ्यांनी म्हणजे यूट्यूब फॅमिली जी आहे तर ती माझीच आहे. सो आपण सगळ्यांनी मिळून बाप्पांची स्थापना करूयात. सो मग आपला हा व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा, ठीक आहे. सो चला मग आता सगळ्यात आधी मी म्हटल्याप्रमाणे बाप्पांना आणायला जातोय, पण त्याआधी ना मी तुम्हाला रांगोळी दाखवते. रांगोळी काढून झालेली आहे.
तर बघा मग इथे मी झटपट साधी सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. कारण रांगोळी कशी काढावी वगैरे डिझाईन याचा विचार न करता मी कुठेही काहीही सर्च न करता पटपट रांगोळी काढलेली आहे. कारण मी तुम्हाला म्हटलं होतं की खूप पाऊस चालू होता, पाऊस कमी झाला, सो म्हटलं पटकन जाऊन येऊयात. आणि गणपती बाप्पांना घरी आणण्याच्या आधी थोडंसं छान दारापुढे रांगोळी वगैरे काढली, दाराला छान छोटंसं डेकोरेशन केलं की नक्कीच बाप्पासुद्धा आनंदात आपल्या घरी येतील. खरं तर या आशेने मी पटपट इथे रांगोळी वगैरे काढून आम्ही खरं तर बाप्पांना आणायला निघालेलो आहोत. म्हटल्याप्रमाणे पाऊस बऱ्यापैकी कमीच आहे आणि कमी म्हणजे बंद झालेला आहे. खरं तर आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल सगळंच ओलं आहे. आणि बाप्पांना आणण्यासाठी आम्ही स्कूटीवर निघालेलो आहोत, जेणेकरून स्त्री पण पुढे कम्फर्टेबल राहील. स्कूटीच्या डिक्कीमध्ये बऱ्यापैकी आमचं सामान, रेनकोट वगैरे राहील, कारण अचानक कधीही पाऊस येऊ शकतो आणि मलासुद्धा बाप्पांची मूर्ती अगदी व्यवस्थित पाठीमागे पकडता येईल. सो या हिशोबाने मग आम्ही स्कूटीवर निघालेलो आहोत आणि खरं तर फायनली आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत. आणि पोहोचल्यावर लक्षात आलं की खूप गर्दी आहे, कारण की हा जो काही टाईम होता तर ह्या टाईमचा जसा मी विचार केला की पाऊस कमी आहे त्यामुळे बाप्पांना लवकर घरी घेऊन यावं, ह्याच हिशोबाने बरेच जण ह्याच टाईमवर आलेले आहेत, त्यामुळे एकाच टाईमला खूप गर्दी झाली. पण खरं तर ना इथे खूप प्रसन्न वाटत होतं, कारण सगळीकडे छान असा जयघोष चाललेला होता बाप्पांचा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि त्यामुळे ना त्या वातावरणात ना खूप खरं तर छान वाटत होतं. पण स्व आपल्याच बाप्पांची मूर्ती बुक केलेली होती आणि ती घेण्यासाठी सुद्धा आता इथे लाईन लागली होती. एवढी सारी गर्दी झालेली आहे बघा इथे. सो बघा मग फायनली वीस ते पंचवीस मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर आम्हाला आमचे बाप्पा मिळालेले आहे. सो चला मग आता आपण बाप्पांना घेऊन घरी जाऊयात आणि छान असं बाप्पांचं welcome करूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सो चला मग आता आम्ही आमची गाडी शोधतोय. खरं तर आम्ही पार्किंग केलेली आहे आणि पार्किंग केल्यानंतर म्हणजे आम्ही आल्यानंतर सुद्धा अजून खूप गर्दी झालेली आहे. सो आता गाडी वगैरे पण काढता येईल की नाही माहीत नाही. सो असं चला फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत.
बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
तर फायनली मग आमच्या घरी बाप्पा आलेले आहे. सो सगळ्यात आधी बाप्पांना घरात घेण्याच्या आधी हळदी कुंकू लावून औक्षण करते आणि असं म्हणतात ना की जे गणपती घेऊन येतात त्यांचेसुद्धा पाय धुवून गंध वगैरे लावून औक्षण करतात. तर श्री आणि श्रीचे पप्पा असं दोघांनाही गंध लावून छान असं दोघांचं औक्षण केलं आणि त्याचबरोबर छान असं गणपती बाप्पांचं सुद्धा औक्षण करून आम्ही त्यांना घरामध्ये त्यांचं खूप छान असं welcome करतोय खरं तर. आणि यानंतर मग मी आता पटपट खरं तर भाजी चपात्या म्हणजे स्वयंपाक केलेला आहे. खरं तर मला नैवेद्य पण द्यायचा होता. सो मी पनीरची भाजी, डाळ भात आणि चपात्या केला होता, पण ते काही शूट केलेलं नाही आहे कारण मला खरं तर टाईमच मिळाला नाही. आणि त्यानंतर मी लगेचच कंटिन्यू ते मोदक बनवून घेतलेले आहे. तर सिम्पल असं आपण जसं खोबरं आणि साखर दळून वगैरे तिचं सारण बनवतो आणि मग जे गव्हाच्या पिठामध्ये मोदक बनवतात, सो मी तसेच साधे सिम्पल मोदक इथे बनवलेले आहेत. एवढंच नाही तर ते इथे आता रेडी होऊन मी तळून सुद्धा घेते आणि हे तळून वगैरे झालं का मग मी माझी वगैरे तयारी करणार आहे श्रीची सुद्धा, आणि मग आपण बाप्पांची घरामध्ये छान अशी स्थापना करूयात.
सो बघा मग फायनली मी रेडी झालेली आहे. ही बघा, ही साडी घातलेली आहे. खरं तर ना ही जी काही साडी आहे याच्यावरचा ब्लाऊज बघा ह्या पद्धतीचा गोलाकार शेपमध्ये आहे. बॅकनेकला डिझाईन पण खूप सुंदर आहे. सो त्याचासुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे. जर कोणाला असा छान डिझायनर ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर ते व्हिडिओ बघू शकतात. आणि काय झालं खरं तर मगाशीच आम्ही मी म्हटलं की गणपती बाप्पांना घेऊन येतो घरी, तर गणपती बाप्पांना घरी घेऊन आलो आणि त्यानंतर मी खरं तर स्वयंपाक केला, मोदक केले. माझा स्वयंपाक सगळा बाकी होता. सो सकाळ सकाळी पाऊस कमी होता त्यामुळे म्हटलं की चला गणपती घेऊन येऊयात, कारण की गाडीवर परत पाऊस जास्त आल्यावर कसं आणणार आणि श्री पण सोबत असतो. सो त्यामुळे मग आम्ही लवकर घेऊन आलो. आणि आता खरं तर आमचं स्वयंपाक वगैरे जेवण उपवास सोडून वगैरे झालेला आहे. गणपतीसाठी नैवेद्य साईडला आधीच काढून ठेवला आणि मोदक केलेले आहेत, तुम्हाला मी ते दाखवलेच. सो चला मग आता आरती वगैरे करून घेतो आणि बाप्पांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठान वगैरे असेल ते साधे सिंपल सोप्या पद्धतीने जसं आम्हाला माहीत आहे त्या पद्धतीने आम्ही करतो. सो श्री सुद्धा छान रेडी झालाय, हो की नाही बाळा?
हम्म.
तर पुन्हा एकदा चला बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर तुम्हा सगळ्यांना म्हणजेच तुमच्या संपूर्ण परिवाराला आमच्या संपूर्ण परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या म्हणजेच आजपासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हॅपी गणेश चतुर्थी.
हॅपी गणेश चतुर्थी.
तुमच्या घरात सुख शांती समृद्धी नांदो आणि बऱ्याच जणांच्या घरी गणपती बाप्पा आले असतीलच. आता खरं तर आमच्या सोसायटीमध्ये पण गणपती बाप्पा आहेत. सो त्यामुळे मग आता साडी घातलेली आहे तर ती मला संध्याकाळी म्हणजे रात्रीपर्यंत ठेवायचीच आहे. सो म्हणूनच मग घरातलं सगळं आवरूनच म्हटलं सुरुवात करूया. सो फायनली मग अशा पद्धतीने आता आमचं आवरून झालेलं आहे. आता काय खरं तर ना थोडासा लेट झालेला आहे नेहमीपेक्षा, त्यामुळे आता पटपट आम्ही गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठान वगैरे सगळं व्यवस्थित करून घेतो आणि आरती वगैरे करतो. सो तुम्ही कंटिन्यू राहा आणि आपल्या आजच्या गणपती बाप्पांच्या पहिल्या आरतीमध्ये नक्की सहभागी व्हा, ठीक आहे. सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर बघा मग इथे साईडला मी समई लावलेली आहे आणि जी काही समई आहे ना खरं तर ती मी छोट्याशा चौरंगावर ठेवलेली आहे. एक माझ्याकडे छोटा चौरंग आहे तर त्यावरच आणि डिश ठेवली, म्हणजे खाली तेल वगैरे निथळायला नको आणि खराब व्हायला नको खरं तर यासाठी. त्यानंतर पाच फळं, पाच विड्यांची पानं आपण ठेवत असतो तर ते नैवेद्य पण देऊन घेतलेलं आहे. आणि छान असं बाप्पांना प्रसादासाठी इथे घेतलेले आहे, पण म्हणजे मोदक मी म्हटलं बनवून घेतलेले होते. छोटासा गणपती बघा आपल्या घरातला, इथे कलशसुद्धा मांडलेला आहे. आणि अशा पद्धतीने आमची खरं तर फायनली बाप्पांची स्थापना झालेली आहे. आता फक्त बाप्पांची आरती करायची बाकी आहे. मी असं बाकीचं काही इथे शूट केलेलं नाही आहे, पण बाप्पांची मूर्ती ज्या पाटावर ठेवलेली आहे तिथे आधी स्वस्तिक काढून घ्यायचं असतं, तर ते सुद्धा मी इथे व्यवस्थित स्वस्तिक वगैरे काढून ह्या पद्धतीने छान डेकोरेशन आणि फायनल बाप्पांची इथे स्थापना केलेली आहे. सो आता हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून घेतो आणि बाप्पांची पहिली आरती आता आपण सुरू करूयात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता
करता करता वार्ता विघ्नाची नुरी कुरके पाजराची सारा सुंदर किती सुंदर.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय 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 मंगल मूर्ती असी मंगल मूर्ती दर्शन मात्रे मात्रे कामना पूर्ती जय जय जय.
मन श्रावण मन रत्न खचित फळात गौरी कुमरा.
लोटांगण चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे.
प्रेमे आलिंगन
अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे राम.
त्वमेव
माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन
वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
कृष्णं केशवं रामनारायणं
दामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे.
हरे राम हरे राम राम
राम हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम राम
हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सो बघा मग अशा पद्धतीने धूमधडाक्यामध्ये आमच्या घरी कोण आले रे बाळा?
गणपती.
गणपती बाप्पा आले ना घरी? तुला छान वाटतं?
हो.
हो ना. अं, खरं तर श्री खूप खुश आहे. अं, त्याचं खूप दिवसापासून चालू होतं की गणपती बाप्पा घरी कधी येणार आहे. सो फायनली आमच्या घरी गणपती बाप्पा आले.
आलाय.
सो बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती तर बघा मग अं, तुम म्हणजे आपली आरती वगैरे झालेली आहे आणि गणपती बाप्पांचं आगमन सुद्धा झालेलं आहे.
मोरया. मोरया.
सो खरंच खूप छान वाटतंय घरामध्ये. आणि आमचं डेकोरेशन वगैरे कसं वाटलं तर हे सांगा. साधं सिंपल झटपट तयार होणारं डेकोरेशन आम्ही खरं तर इथे बनवलेलं आहे.
आणि अशा पद्धतीने मग फायनली गणपती बाप्पांचे आगमन झाले आणि ते इन शॉर्टमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो आता आम्हाला सोसायटीत गणपती बाप्पा येणारच आहे, आता येतीलच, कारण की सगळे जेंट्स घ्यायला गेलेले आहे. सो त्यामुळे मग आता ते गेटवर आले की त्यांचा कॉल येईल, मग आम्ही सगळे जाणार आहोत, म्हणजे आता दहा पंधरा मिनिटात. सो म्हणून आता आम्हाला निघायचं आहे. सो मग आता मी पुढे काही शूट करत नाही. आपला आजचा हा छोटासा छानसा व्हिडिओ इथेच थांबूया आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ गणपती बाप्पांची आरती वगैरे हे सगळं आजचं झटपट छोटंसं डेकोरेशन वगैरे आणि सिम्पल असा माझा मेकअप आणि लुक आणि श्रीचा सुद्धा लुक हा की नाही, तर हे सगळं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला तुमचा व्हिडिओ कसा वाटला म्हणजे आजचा. ठीक आहे. सो चला मग आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.
Bye bye.